मंगल मूर्ती
लवकर या.
अनुज नाही, मी काय नाही बनवलंय.
रुमाल नेसून देव माझा आयला आगरी कुल्यांचे घराला.
रुमाल नेसून देव माझा आईला अगदी कोल्यांचे घराला.
हातान पलती डोक्यावर टोपी जसा नखवा निघाला डोलीला.
हो हातान पलती डोक्यावर टोपी जसा नखवा निघाला डोलीला.
देव श्री गणपती आयला आपले घरा.
देव पाहून यो आयलाय आपले घरात, आई आईलो तुला मी नेवाला. चल बेगीन तयारी कर गो ताई, बंधू आयलाय तुला यो नेवाला. अगो बेगीन तयारी कर गो ताई, बंधू आयलाय तुला गो नेवाला.
आचमनीयं समर्पयामि. ॐ यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासि राज्यं ग्रीष्म इमः शरद्भविः. ॐ भूमः आचमनीयं समर्पयामि. ॐ यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासि राज्यं ग्रीष्म इमः शरद्भविः. ॐ भूते आचमनीयं समर्पयामि. स्नानकाले पंचामृतैः स्नपयिष्ये. ध्रुवा पाण्यामध्ये सोडून द्या.
हो असा कर युट्यूबला हो कर असा. निरंकर सूर निरागस.
खूप आला.
लकी काय झाला, का रागवलास? सांग ना, काय झाला, काय झाला सांग.
बाबा मला काय मिळालं बघ.
काय गुल्ला
या झाला.
गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती
लवकर या.
कर मग सर का लकी काय नाही करणार, लकीला दाखव हा.
हे भारी.
ही आई शपथ, ही असं
ही असं कर दोन्ही हात.
बोल बुकीट टेंगुळ, बुकीट टेंगुळ कर.
काय
असं कर इथं.
मी तुला एडिट करून देईन.
वामन आजोबा आणि नातू स्वराज.
वामनाजूच्या नावाचे स्वराज तुझ्या हाताने तुला आजू तुझ्या आठवण रे स्वराज लाडक्या ना तुला. आजोबा मरणाच्या वेळेला ग मांडी आजूच्या उशाला पाणी पाजतो आजूला उचकी सारखा प्राण गेला. आजोबा मानू या कुणाला, आजोबा हसला स्वर्गाला. स्वर्गातून धर्माजोबाचा मांडला. गौरी गणपतीच्या सणाला ग आठवण झाली बाळाला. त्या का स्वराज वंश कुळीला येऊन आजूच्या नावाचा नावावीचा.
बोला गणपती बाप्पा.
हातान पलती डोक्यावर टोपी जसा नखवा निघाला डोलीला.
हो हातान पलती डोक्यावर टोपी जसा नखवा निघाला डोलीला.
देव श्री गणपती आईला आपले घरा.
काजल लावून आले मी आज, असं नका बघू आवडते मनाला. केला शृंगार आज घातला याचा, दिसले मी भारी जणू अप्सरा.
सरे डावाला
लाविला सेतू काही भातू, लाविला सेतू काही भातू, डाव जिंकीला कौरवाई, डाव जिंकीला कौरवाई. अंगया धर्मन राजाचा, गया धर्मन राजाचा, सारा राज्य जिंकियला, सारा राज्य जिंकियला.
ब्लॉग मध्ये येशील ना?
एकटाच एकट्यानेच केलाय का सर्व अनुज?
नाही, मी काय नाही बनवलंय. तेच तर नाही यार, तुम्ही उशिरा आले.
भारी.
बघा.
आम्ही खाल्ले, आम्ही खाल्ले.
डालीची भजी आहेत गाईस, त्यांनी बनवलेत ते.
मना मना.
हे बघा, काकूंनी मी तर बिर्याणी बनवली, व्हेज बिर्याणी, आणि इकडं पकोडे चालले.
या गावाला.
या खायला.
ब्लॉग मध्ये
आणलं का पप्पा?
शेवटची रात्र आहे. गाई, शेवटची रात्र आता. गणपती बाप्पा मोरया.
काका चुलत्यांच्या सगळ्या बहिणी आम्ही जमलो, गाणी फेऱ्यांची गाऊनशी ठेका धरताव ग.
घर पर आयला माझे घराला.
देव यो घरान आयला.
घर पण आईला आपले घराला, कुटुंबाचा देव यो घरान आईला.
वरसान माझे बापाचे साठी घरान समजा गोतावला जमला.
आईला पार्वतीचा बाल, जोडी आनंदाशी नाल.
आला पार्वतीचा बाल.